कमी वेळेत अभ्यास करण्याच्या काही स्मार्ट टिप्स. मित्रांनो, कमी वेळेत जास्त अभ्यास कसा करायचा हे तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? तर चला आज जाणून घेऊ कमी वेळात जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा त्याच्या सोप्या आणि साध्या पद्धती. या व्हिडिओच्या एंडमध्ये मी एक तुम्हाला टेक्निक सांगणार आहे, एक तंत्र सांगणार आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे जवळपास 7 टिप्स. तर या 7 टिप्समध्ये सर्वात पहिली महत्त्वाची आहे की अभ्यासासाठी वेळ आणि जागा निवडा. बरेच मुलं सकाळी 4 वाजता, 5 वाजता, 6 वाजता उठतात किंवा काही मुलं दुपारी अभ्यास करतात. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो मुलांनो आणि पालकांनो, मुलांसाठी अभ्यासाची सर्वात योग्य जी वेळ आहे ती सकाळी 5 वाजेपासून आहे. सकाळी 5 वाजेपासून 7 वाजेपर्यंत घरात एका निवांत ठिकाणी जिथं शांतता असेल अशा ठिकाणी अभ्यास करायला सुरुवात करा आणि ती वेळ पूर्ण सतत ठेवा. दुसरा मुद्दा म्हणजे आधी सर्वात महत्त्वाचे मुद्दे अभ्यास करा. जे जे की पॉइंट्स असतात त्यांचा अभ्यास करा. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलं वाचायला शिकतात, वाचतच राहतात, कंटिन्यू वाचत राहतात, परंतु ते कधी लिहिण्याचा सराव करतात का? जे तुम्ही वाचलेलं आहे चांगलं, जे पॉइंट्स काढलेले ते लिहिण्याचा पण सराव करा. तुम्ही जर लिहिणार नाही, प्रॅक्टिस करणार नाही, त्याशिवाय परीक्षेला कसं काय लिहिणार? त्याच्यामुळे जे पण महत्त्वाचे पॉइंट्स आहे ते लिहिण्याचा सराव करा. नेक्स्ट पॉईंट म्हणजे मजेदार पद्धती वापरा. म्हणजे जसं आपण म्हणू शकतो गाण्याच्या माध्यमातून, स्टोरीच्या माध्यमातून, एखाद्या गोष्टीच्या माध्यमातून एखादे पॉईंट्स आपण लक्षात ठेवू शकतो. किंवा एखादा असा टॉपिक असतो, एखादा पॉईंट असतो की जो एखाद्या क्ल्यूच्या माध्यमातून आपल्या लक्षात राहतो. आलं का लक्षात? अशी मजेदार पद्धत तुम्ही वापरू शकतात. सर्वात महत्त्वाची मेथड म्हणजे जी बरेच विद्यार्थी वापरत नाही ती म्हणजे डिस्कशन मेथड, चर्चात्मक. जेव्हा 2 मित्र, 3 मित्र, 4 मित्र ज्या अभ्यास केलेला असतो त्यांनी एकाच टॉपिकवरती सेम वेगवेगळ्या प्रकारे अभ्यास केला जातो, त्या टॉपिकवरती जर त्यांनी चर्चा केली तर त्या चर्चेच्या माध्यमातून तो संपूर्ण टॉपिक त्यांच्या लक्षात राहू शकतो. हा मुद्दा, हा जो पॉईंट आहे, हा पॉईंट तुम्ही सर्वांनी निश्चित ट्राय करून बघा की डिस्कशन मेथड तुमच्या अभ्यासासाठी किती उपयुक्त ठरेल. मी तरी सांगेल की निश्चित तुमच्या जीवनात सर्वात महत्त्वाची मेथड ठरेल. पुढचा मुद्दा म्हणजे की उजळणी करायला विसरू नका, म्हणजे रिव्हिजन करायला. मुलं वाचतात, पाठांतर करतात, परंतु एंड ऑफ the डेला संध्याकाळी किंवा रात्री जेवढा भाग वाचलेला आहे तेवढ्या भागावरती रिव्हिजन होणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे रोजच्या रोज तुमचं तेवढं रिपिटेशन होईल तर अभ्यास होईल, तर लक्षात राहील. आणि सर्वात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी टेक्निकसाठी मी तुम्हाला सांगितलं ते म्हणजे पोमोडोरो पद्धत, पोमोडोरो टेक्निक. या टेक्निकमध्ये असं असतं मित्रांनो आणि पालकांनो, 20 ते 25 मिनिटं सलग सतत अभ्यास करायचा, वाचन करायचं आणि त्याच्यानंतर एक 5 ते 10 मिनिटाचा रेस्ट घ्यायचा, आराम घ्यायचा, विश्रांती घ्यायची आणि पुन्हा अभ्यासाला लागायचं. म्हणजे 25 मिनिटं अभ्यास आणि 5 मिनिटाचा रेस्ट करायचा.
म्हणजे यामुळे काय होतं, तुमचा माइंड हा फ्रेश राहतो, कंटिन्यू असं एकदम अडकून पडत नाही की अभ्यास अभ्यास अभ्यास. आणि ही पद्धत जरी तुम्ही वापरली तर निश्चितच मी तुम्हाला सांगतो की परीक्षेमध्ये तुम्हाला यश निश्चितच. म्हणून सर्व विद्यार्थी आणि पालकांनो, मुलांनो, स्मार्ट पद्धतीने अभ्यास करा, तणावापासून दूर राहा आणि यशस्वी व्हा. आणि अशाच या टिप्ससाठी आमच्या इंस्टाग्रामवरती Parenting Tips by Guruji या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. Thank you.